तर नमस्कार मंडळी, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं परत पुन्हा एकदा स्वागत आहे. आजचा संडे स्पेशल काहीतरी म्हणजे कुठेतरी फिरायला जायचं आहे, परत डिनरला जायचं, असं थोडाफार प्लॅन तर आहे. तर बघूया किती सक्सेसफुल होतं आहे. पण आता मी आणि ही आम्ही दोघं जण निघालो आहे दादरला जायला. पहिला नितीन दादा आणि वहिनीवरून नाश्ता करायला. Let's see. तर मंडळी, आपण आता निघालोय. दादाचा पण आत्ताच फोन येऊन गेला, निघालाय की नाही. त्याला 5 मिनटं 5 मिनटं बोलून बराच वेळ गेला. फायनली आपण आता निघालोय. आजचा दिवसभराचा प्लॅन डिसाईड तर केला आम्ही, सुनील दादा, नितीन दादा, आम्ही, पण आता तो कितपत सक्सेसफुल होईल ह्याचं काही असं परफेक्शन सांगता सांगता येत नाही. सिग्नल लागलाय, तिकडचा सिग्नल पाहायलाच पाहिजे. हा शिप्सचा 3 नंबर गेट, आपली टिफिन सर्व्हिस आहे शिप्समध्ये. तर ह्या गेटने मी नेहमी एंटर करतो. नेहमी घरातून निघालो की ह्या गेटने एंटर करायचं आणि 1 नंबर गेटने मग बाहेर पडायचं. आपण आता सांताक्रूजला पोहोचलो. सांताक्रूजचा फ्लायओव्हरला आहोत. ऊन लागतोय तुम्हाला. फेम फेम भेटत भावा तुला फेम. कॅमेरा चालू आहे ऑलरेडी. येस, नाही कट नाही करणार, टाकणार भावाला टाकणार. फेम भेटणार आहे ना फेम.
शिटला 40 गेले.
शिवसेना भवन वाटतं बघा. बाळासाहेब ठाकरे होते तोपर्यंत ठीक होते यार, आता काय नाही बाई. जेव्हा बाळासाहेबांचं हे झालेलं, म्हणजे निधन झालेलं, आणि तेव्हा आम्ही आलेलो. हा रस्ता अख्खा तेव्हा मी पप्पा मी पप्पांचं असं पप्पांचं जायचं मनात होतं, पण म्हणजे असं म्हणजे काय बोलतात ना, असं पुढार पण घेत नव्हते की नाही जाऊया किंवा जायला पाहिजे. तर मी बोललो, पप्पा म्हटलं आपण जाऊया का हो? ठीक आहे ठीक आहे जाऊया. मग आम्ही तेव्हा गेलेलो, मग ह्या इकडे आलेलो आहे. एवढं पॅक होतं, एवढं पॅक होतं ना, आई शपथ. मी पण काय जास्त मोठा नव्हतो तेव्हा, कॉलेजला I think असेल, हां कॉलेजला असेल मला वाटतंय. पण फुल पॅक होती, फुल. आणि आम्हाला बघायला तर व्यवस्थित मिळालं नाही, पण त्यांची जी गाडी होती, म्हणजे त्यांचं जे त्यांच्या त्या ज्या गाडीवरून त्यांना रथावरून नेलं ना, ते फक्त आम्हाला दिसलं लांबून असं. पण माणसं खूप होती, खूप. व्यक्तिमत्व तसं होतं, तेवढ्या सगळ्या गोष्टी केलेल्या, म्हणजे मराठी माणसासाठी असू दे, हिंदू धर्मासाठी असू दे, जो स्टँड घ्यायला पाहिजे, ज्या ज्या वेळी स्टँड घ्यायला पाहिजे त्या त्यावेळी त्यांनी तो स्टँड क्लिअर ठेवलेला. मग त्यांनी त्यांची तत्व कधी मोडली नव्हती. त्यांनी त्यांचं हिंदुत्वाच्या बाबतीत जे त्यांचे काही रूल्स रेग्युलेशन्स आहेत म्हणा किंवा त्या कधी त्यांच्यामध्ये कधी कॉम्प्रोमाइज केलं नव्हतं, कधीच नाही. त्यामुळे त्या माणसाने तेवढी इज्जत कमवलेली. चला फायनली आपण पोचलोय. कुठे लावतोय का? काही पडेल.
लागला सहावा सिग्नल आहे आजचा.
तर मंडळी आपण आता मावशीकडे आलो, सुनील काकांकडे. इकडे दुपारी जेवायचं आहे, थोडासा आराम करायचा आहे, नंतर मग पुढच्या रुटीनला. येते का नाही?
आता फर्स्ट
आली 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 आली. खोलत का नाही?
किती उशीर?
पोरीन बिचारी ती उठल्याने घातला तर गेला. लय नाटक असतो.
वान काय आलं होतं?
आता ते पडून राहिले शूज, ते होतच नाही पायात ते तिचे.
माझे नाही, तुझे.
तुझे तरी कुठे होतात ते घातलेले मागे?
माझे पाय वाढले, मी मला होतात माझे शूज.
वाढते घ्यायचे.
कुर्ल्याला जायचं. एक माणसाचे कपडे घ्यायला माणसं वगैरे, फक्त पार्थचे कपडे घ्यायचे आणि माणसं वगैरे.
ते पार्किंग झाली होती, ती पार्किंग मधून बाहेर पडायला.
तू सांभाळ भाई, समोर बघ. टेन्शन घ्या.
Requesting Mayur to the welcome desk, please. Mayur to the welcome desk, thank you. Requesting Cleveland to the welcome desk, please. Cleveland to the welcome desk, thank you.
40.
कसं वाटतंय दादा, कसं वाटतंय?
वरती नको चढू.
काय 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 संसारामध्ये लुडबुड करता आमचं.
आम्ही चाललो.
तर मंडळी, हा कार्टर रोडचा व्ह्यू आहे. व्ह्यू बघा काय भारी वाटतं.
बाय.
कसले घेतलेलेच नाही.
आता आता
मेन मेन.
बाय बाय मावशी, बाय.
कार्यक्रम संपला.
बाय
माहिती आहे ना, श्रीसिंगला जायचंय.
बाय.
आता बघू, काकाला शब्द दिला, बघूया.
बस बस.
ट्राय करतो ना.
तर मंडळी, आम्ही जेवण करून घरी जायला निघालो. आजचा ब्लॉग इथेच संपवतोय. ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.